श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला सांगितलेली एका पौराणिक कथेतून पती पत्नीमध्ये कोणत्या शापित कारणामुळे नेहमी भांडण, तंटे, क्लेश होत असतात हे जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिव सांगतात, या शापित कारणामुळे पती पत्नी कधीच आनंदी राहत नाहीत. एकदा माता पार्वती भगवान शिवावर रागवलेली असताना कैलासात बसली होती. तेव्हा भगवान शिवांनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माता पार्वती म्हणाल्या, प्रत्येक स्त्री लहान लहान गोष्टी लक्षात ठेवून आपल्या पतीची सेवा करते, त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करत असते. हे परमेश्वरा, तुम्ही आधी आणि अनंत आहात. तुम्ही या जगाचा सर्वोच्च देव आहात. तुमच्यापासून काहीही लपलेले नाही. कृपया माझ्या या प्रश्नांचे उत्तरे द्या आणि माझ्या मनातील शंका दूर करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे गौरी, तू खरे सांगतेस की प्रत्येक पुरुषाला आपल्या पत्नीचे विचार माहीत नसतात आणि त्यांच्या आवडत्या गोष्टी विसरतात. यामागे एक कथा आहे, ती मी तुला सांगतो, लक्ष देऊन ऐक. ही कथा एका ऋषीच्या शापाचीही कथा आहे. हे देवी पार्वती, ही कथा ऐकणारे प्रत्येक पती पत्नी एकमेकांवर मनापासून प्रेम करतात, प्रेम वाढवितात आणि आनंदाने जगतात. तुम्ही अनेकदा पाहिले असेल की काही पती पत्नी जोडप्यामध्ये अतिप्रेम, जास्त मैत्री असते, तर कोणाच्या आयुष्यात अडचणी येतात, त्यामागचे त्यांचे मानसिक आणि शारीरिक संबंधसुद्धा असतात. चला तर मग आजच्या कथाला सुरुवात करूया, जेणेकरून तुम्ही लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल की स्त्री आणि पुरुष यांच्यातील प्रेमसंबंध कसे वाढतात. मैत्रिणींनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, पूर्वी त्रेतायुग सुरू झाले होते. महाभारतातील गुरुवंशाचा राजा दुष्यंत राज्य करत होता. दुसरीकडे राजा दशरथाचा पुत्र श्रीराम देखील जन्माला आला. या दोन्ही घटना एकाच काळातील आहेत, ज्यांचे वर्णन रामायण आणि महाभारत यामध्ये करण्यात आलेले आहे. मैत्रिणींनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, एक दिवस असा होता जेव्हा हस्तिनापूरचा राजा दुष्यंत शिकारासाठी जंगलात गेला होता. त्यावेळी महाराज एका हरणाचा पाठलाग करत होते. धावत असताना तहान लागल्याने राजा दुष्यंत महर्षी कण्वांच्या आश्रमात पोचले. तेथे हस्ती हस्तिनापूरच्या राजाला सावलीत शांत बसलेले पाहून एका ऋषी संतापले आणि म्हणाले, हे राजा, या वनात कोणत्याही प्राण्यांची शिकार करणे निषिद्ध आहे. या ऋषींचा आदेश आहे. मग ऋषीचे म्हणणे ऐकून राजा दुष्यंतने शिकार न करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना वचन दिले. त्यानंतर तो आपल्या रथाकडे परत जाऊ लागला. तेव्हा राजा निराश होऊन दुष्यंतकडे परत गेला. ते पाहून ऋषींनी त्याला आश्रमात पाठवले आणि आत येण्यास सांगितले. हा आश्रम महर्षी कण्वांचा आहे हे कळल्यावर त्यांनी आत जाऊन मुनीश्वरांना हाक मारली. तेवढ्यात एक अतिशय सुंदर आणि मनमोहक तरुणी त्यांच्यासमोर आली.
तिचे नाव मायावती होते. ते पाहून महाराज दुष्यंत त्या मुलीवर अत्यंत मोहित झाले. प्रत्येक पाहुण्याप्रमाणे महाराज दुष्यंत यांचा आदर करत मुलीने त्यांचे यथोचित स्वागत केले आणि महर्षींच्या अनुपस्थितीबद्दल स्पष्टीकरण दिले. हे राजा, महर्षी हे तीर्थयात्रेला गेले आहेत, पण इथे तुमचे स्वागत आहे. जेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, मायावतीने महाराज दुष्यंत यांचे पूर्ण भक्तिभावाने आणि सेवेने स्वागत केले होते. मायावतीच्या सेवेच्या भावनेने प्रसन्न होऊन महाराज दुष्यंत यांनी तिला विचारले, हे देवी, तू कोण आहेस? तेव्हा ती मुलगी म्हणाली, महाराज, माझे नाव मायावती आहे आणि मी महर्षी कण्वांची कन्या आहे. मायावतीचे बोलणे ऐकून महाराज दुष्यंत आश्चर्यचकित झाले आणि अचानक म्हणाले, हे देवी, आयुष्यभर महर्षी ब्रह्मचार्याने राहिले, मग तू त्यांची मुलगी कशी झाली? महाराज दुष्यंत यांची कोंडी पाहून मायावतीने त्यांना त्यांच्या दुर्दैवी जीवनाची कहाणी आणि तिच्या पालकाबद्दलची सत्य घटना सांगितली. हे राजा, खरं तर मी ऋषी विश्वामित्र आणि स्वर्गीय अप्सरा मेनका यांची कन्या आहे. माझ्या जन्माची कथा फार विचित्र आहे. ऋषी विश्वामित्र जेव्हा घोर तपश्चर्या करत होते तेव्हा देवराज इंद्राने त्यांची तपश्चर्या मोडण्यासाठी अप अप्सरा मेनकाला पृथ्वीवर पाठवले होते. तेव्हाच ऋषींनी तिच्याशी प्रेमसंबंध प्रस्थापित केले, ज्यामुळे माझा जन्म झाला. पण माझ्या वडिलांनी किंवा आईने मला वाढवले नाही. माझ्या आईला भीती होती की विश्वामित्र ऋषी तिला शाप देतील आणि तिची राख करतील, म्हणून तिने मला सोडून दिले आणि स्वर्गात गेली आणि मला जंगलात एकटे सोडले. मग त्या जंगलात शंकुत पक्ष्यांनी माझे रक्षण केले. तेव्हा असे झाले की कण्व ऋषी त्याच वाटेवरून जात होते आणि त्यांनी मला दत्तक घेतले. राजन, धर्मानुसार जो जन्म देतो, पालनपोषण करतो आणि अन्न देऊन रक्षण करतो तो पित्यासारखा पूजनीय आहे. म्हणूनच मी कणभर ऋषींची कण्व ऋषींची कन्या झाले. महर्षी कण्वांनी मला हे कधीच जाणवून दिले नाही की मी त्यांची खरी मुलगी नाही आणि मी पण त्यां मा त्यांना माझे वडील मानत होते. मैत्रिणींनो, मग भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, मायावतीचे शब्द ऐकून महाराज दुष्यंत तिच्याकडे आकर्षित झाले. शिवाय तो तिच्या सौंदर्याने अधिकच मोहित झाले होते आणि नंतर तिला लग्नाचा प्रस्ताव देताना तो म्हणाला, मायावती, तू क्षत्रिय मुलगी आहेस. हे सुंदरी, तुझे सौंदर्य पाहून मी माझे हृदय तुला दिले आहे. जर तुला काही हरकत नसेल तर मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. असा प्रस्ताव ऐकून मायावती आश्चर्यच झाल्या होत्या, पण मनातल्या मनात ही महाराज दुष्यंत यांना पाहून आणि त्यांच्या शौर्याचे गुणगान ऐकून ते आवडू लागले. सर्वप्रथम वा मायावतीने कण्व ऋषीच्या अनुस्प अनुपस्थितीचे कारण सांगून महाराज दुष्यंत यांना नकार दिला होता. पण राजा दुष्यंतने क्षत्रिय मुलगी असल्याचे सांगून तिला पटवून दिले आणि धर्मानुसार कोणत्याही क्षत्रिय मुलीचा तिचा पती म्हणून निवडण्याचा अधिकार त्याला आहे. आणि तरीही जेव्हा ऋषी कण्वला कळले की तू माझ्याशी लग्न केले आहेस तेव्हा तो रागावणार नाही. दुष्यंताच्या समजूतदारपणा नंतर मायावतीने लग्नाला होकार दिला आणि त्यांनी गंधर्वशी लग्न केले. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, महाराज दुष्यंत मायावतीसोबत प्रवास करताना जंगलात काही काळ घालवला. मग एके दिवशी ते मायावतींना म्हणाले, हे प्रिये, हस्तिनापूर राज्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे आणि आता मला माझे कर्तव्य पार पाडण्यासाठी हस्तिनापूरला जावे लागेल. असे म्हणत महाराजांनी आपल्या प्रेमाचे प्रतीक म्हणून मायावतींना सोन्याची दिव्य अंगठी दिली आणि ते हस्तिनापूरला परत गेले आणि त्यांना आश्वासन दिले की ऋषी कण्व त्यांच्या प्रवासातून परत येताच लवकरच त्यांना निरोप घेईल आणि त्यांना हस्तिनापूरला घेऊन जाईल. मैत्रिणींनो, बराच वेळ निघून गेला आणि या दरम्यान मायावतींना कळले की ती गर्भवती आहे आणि लवकरच ऋषी कण्व देखील त्यांच्या तीर्थक्षेत्रातून त्यांच्या आश्रमात येणार आहेत. ऋषी कण्व देखील त्यांच्या ऋषी येतात. मायावतीने आनंदाने त्यांना महाराज दुष्यंत यांच्या गंधर्वाशी विवाहाबद्दल सांगितले. ही बातमी ऐकून ऋषी कण्व प्रथम खूप आनंदित झाले. पण नंतर महर्षी कण्वांनी मायावतींना धर्माचे ज्ञान दिले आणि सांगितले, मुली लग्नानंतर कोणत्याही मुलीने वडिलांच्या घरी राहणे योग्य नाही. मुलीच्या लग्नानंतर बापाचे घर परके होते आणि तिचे स्वतःचे घर तिच्या नवऱ्याचे असते. जी स्त्री आपल्या पतीसोबत त्याच्या सुखदुःखात राहते ती आपल्या पती आणि वडिलांचा अभिमान वाढवते आणि स्त्रीने प्रत्येक कठीण प्रसंगात पतीची साथ दिली पाहिजे, असे सांगून कण्व ऋषींनी तिला समजावले. हे कन्या, आज तिन्ही लोकांच्या स्तुती केली जाते, त्याचे वर्णन तू योग्य केले आहेस. मग मैत्रिणींनो, महर्षी कण्वांनी आनंदाने आपली कन्या मायावती हिला निरोप दिला आणि आपल्या चार शिष्यासह आणि एका दासीसह हस्तिनापूरला पाठवले. आश्रमातून हस्तिनापूरला जात असताना एका शिष्याने मायावतींना तलावाजवळ थांबवून विश्रांती घेण्याची विनंती केली. मायावतीही थकल्या होत्या म्हणून त्या मोलकरणीसोबत आराम करू मायावती पाणी पिण्यासाठी तलावावर गेल्या होत्या. तेवढ्यात महाराजांनी प्रेमाचं प्रतीक म्हणून तिला अंगठी दिली होती, त्या त्यांच्या हातातून तळ्यात पडली. दुसरीकडे ती अंगठी सरोवरातील माशाने गिळली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मायावती हस्तिनापूरला पोहोचल्या आणि तिथल्या राजदरबारात गेल्या. पण राजा दुष्यंतने तिला ओळखण्यास नकार दिला. ती पार्षदांच्या समोर वारंवार सांगत राहिली की महाराज, मी तुमची पत्नी मायावती आहे. पण महाराज दुष्यंत यांनी तिला ओळखण्यास नकार दिला. ही स्त्री कोण आहे हे मला माहीत नाही असे सांगून त्यांना त्यांच्या सैनिकांनी राज्याबाहेर हाकलून दिले. मैत्रिणींनो, तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो की मायावतीसोबत विवाह झाल्यानंतर महाराज दुष्यंत जेव्हा हस्तिनापूरला परत येत होते तेव्हा ते महर्षी दुर्वासांच्या आश्रमा आश्रमाजवळून जात होते तेव्हा राजन आपल्या प्रिय पत्नीच्या आणि राजाच्या विचारात पूर्णपणे मग्न झाला होता. तेव्हा महर्षी दुर्वासांनी त्याला बोलावले. मैत्रिणींनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, हस्तिनापूरच्या पलीकडे महाराज दुष्यंत मायावतीवर झालेला अन्याय विसरून त्याचं राज्य ताब्यात घेण्यात व्यस्त होते. पण एके दिवशी पाणी पिताना मायावतीची अंगठी गिळणारा मासा मच्छीमाराच्या जाळ्यात अडकला आणि जेव्हा कोळ्यानं तो मासा कापला तेव्हा त्याला एक चमत्कारिक सोन्याची अंगठी सापडली. ती अंगठी पाहून कोळ्याला खूप आनंद झाला आणि तो दैवी अंगठी विकण्यासाठी राज्यातील एका सोनाराकडे गेला. जेव्हा सोनाराने ही अंगठी पाहिली तेव्हा त्याने लक्ष द्या त्याचे लक्ष एका अंगठीवर लिहिलेल्या महाराज दुष्यंत या नावावर गेले. हजारो सोन्यांची नाणी देऊन महाराजांनी स्वतःसाठी ही अंगठी बनवली होती आणि ज्याची किंमत खूप जास्त होती. आणि ती अंगठी सोनाराने लगेच कोतवालाच्या स्वाधीन केली. मग कोतवालाने ते महाराज दुष्यंत यांच्यासमोर अंगठी दिली. त्या कोळ्याला हजर केले. प्रथम महाराज दुष्यंतला ती अंगठी ओळखता आली नाही, पण महाराज दुष्यंत यांनी ती अंगठी हातात घेताच त्यांना मायावती यांच्याशी संबंधित सर्व गोष्टी आठवल्या आणि तेव्हा त्यांनी त्या कोळ्याला ती अंगठी कुठून मिळाली हे विचारले. तेव्हा त्यांनी सांगितले की महाराज महर्षी कश्यपां कश्यपांच्या आश्रमाजवळ असलेल्या तलावातील माशाच्या पोटात मला ही अंगठी सापडली. तेव्हा महाराजांनी आदेश दिला आणि सांगितले, आमच्या पत्नीला शोधण्यासाठी तुम्हाला मदत करावी लागेल. तेव्हा मैत्रिणींनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, मायावतींना शोधण्याचे काम अनेक वर्षापासून सुरू होते, पण मायावतींनी वडिलांच्या घरी जाण्याऐवजी महर्षी कश्यप यांच्या आश्रमात लपून राहण्याचा निर्णय घेतला. आणि महर्षी कश्यप यांना सर्व गोष्टींची दिव्यदृष्टी होती, त्यामुळे त्यांनी मायावतीला त्यांच्या आश्रमात आश्रय दिला. तर दुसरीकडे देव आणि दानवामध्ये भीषण युद्ध सुरू झाले, ज्याला आपण देवसुर संग्राम म्हणून ओळखतो. जेव्हा भगवान इंद्राने राजा दुष्यंतला देवतांच्या बाजूने लढण्यासाठी आमंत्रित केले तेव्हा तो ताबडतोब आपली सर्व दैवी शस्त्रे घेऊन युद्धात भाग घेण्यासाठी निघाला. जेव्हा इंद्रासह देव देखील महर्षी दधीच यांच्याकडे गेले आणि त्यांच्या हाडांमधून वज्र आणि इतर अनेक शस्त्र मिळवली. महाराज दुष्यंत, इंद्र आणि जामवंतजी यांनी भयंकर युद्ध करून सर्व राक्षसांचा वध करून स्वर्गात धर्माची पुनर्स्थापना केली. आणि मग देवांनी राजा दुष्यंतला विमान भेट देऊन त्यांना सन्मान केला आणि त्याला पृथ्वीवरील आपल्या राज्यात परत येण्याची परवानगी दिली. तेव्हा मैत्रिणींनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा राजन आपल्या विमानाने हस्तिनापूरला परत येत होता त्याचवेळी महर्षी कश्यपांच्या आश्रमाजवळ एक लहान मुलगा चार सिंहामध्ये एकटाच खेळत होता. त्याला पाहून राजाला फार आश्चर्य वाटले. त्या मुलाला पाहून महाराजांच्या मनात प्रेमाची भावना निर्माण झाली आणि ते तिथे पोहोचले आणि त्या मुलाला आपल्या जवळ घेण्यासाठी पुढे सरसावले. तेव्हा मायावतीच्या मैत्रिणी मागून ओरडल्या आणि म्हणाल्या, हे सज्जन, तुम्ही काय करत आहात? या मुलाला हात लावू नका, नाहीतर तुम्ही जळून राख व्हाल. महर्षी कश्यप यांच्या विशेष आशीर्वादामुळे हे बालक दैवी शक्तीचे जाणकार आहे. या मुलापासून दूर राहणे तुमच्या हिताचे आहे, हे तुमच्यासाठी योग्य आहे. तेव्हा मैत्रिणींनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, कारण एक अत्यंत विषारी साप मुलाच्या हाताला तार म्हणून बांधला होता आणि ज्याने मुलाला स्पर्श केला तो त्या सापाच्या विषामुळे जळून मरेल. तरीही या गोष्टी ऐकून दुष्यंत स्वतःला रोखू शकला नाही आणि त्याने मुलाला आपल्या कुशीत घेतले. त्याचवेळी भरतच्या हाताला बांधलेली सापाची दोरी पृथ्वी पृथ्वीवर पडली. सर्व मित्र आश्चर्याने पाहत होते. प्रत्येकाला माहीत होते की जेव्हा मुलाला त्याच्या वडिलांच्या कुशीत घेतले जाईल तेव्हा ती तार पृथ्वीवर पडेल. तेव्हा तिच्या मैत्रिणी आनंदी झाल्या आणि धावत मायावतीकडे गेल्या आणि मायावतींना सर्व हकीकत सांगितले. हे ऐकून मायावती ही धावतच महाराज दुष्यंत यांच्याकडे आल्या आणि जेव्हा महाराज यांनी मायावतींना लगेच ओळखले, त्यानंतर त्यांनी मायावतीला आपण केलेल्या चुकांची माफी मागितली. त्यानंतर कश्यप ऋषींनी परवानगी देऊन ते मायावती आणि त्यांच्या मुलासह हस्तिनापूरला परतले. मायावतींना सर्व लोकांसमोर आपली राणी म्हणून स्वीकारले. महाराज दुष्यंत आणि मायावती यांच्या तेजस्वी मुलाचे नाव भरत होते. भरत मोठा झाल्यावर एक महान सम्राट झाला आणि त्याच्या नावावरून आपल्या देशाचे नावसुद्धा भरतवर्ष ठेवले गेले. मैत्रिणींनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी, आता मी तुमच्या प्रश्नाचे उत्तरे देईन. तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की पती आपल्या पत्नीवर प्रेम का करत नाही, आपल्या पतीबद्दल गो गोष्टी विसरत राहतात. जसे पुरुषांना त्याच्या पत्नीचा वाढदिवस, लग्नाची तारीख, पत्नीच्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी विसरण्याचा शाप देण्यात आला आहे. म्हणून देवी, जर पतीकडून न कळत कधी चूक झाली तर ती क्षमा करावी, कारण परात्पर पिता ब्रह्मदेवाने स्वतः स्त्रियांना पुरुषापेक्षा कितीतरी पटीने अधिक हानी सहन करण्याची शक्ती दिलेली आहे. त्यामुळे स्त्रिया पुरुषांच्या कितीतरी पटीने अधिक बुद्धिमान आणि भावनिक आहेत. या शापाचा प्रभाव आज कलयुगातील युगातही दिसून येत आहे. हे पार्वती, म्हणून प्रत्येक पती पत्नीने एकमेकांना समजून घेतले पाहिजे आणि मानसिक आणि शारीरिक दोन्ही रीतीने घट्ट नाते जपले पाहिजे. सुख असो किंवा दुःख असो, प्रत्येक प्रसंगात आपण एकमेकांना साथ दिली पाहिजे. पती चुकला म्हणून पत्नीने टोकाचा निर्णय घेऊ नये किंवा पत्नी चुकली म्हणून पतीने लगेचच टोकाचा निर्णय घेऊ नये, असे विशेष भगवान शिवशंकरांनी सांगितलेले आहे. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणतात, हे देवी पार्वती, प्रत्येक पती पत्नी पूर्ण भक्तिभावाने माझी मनापासून पूजा अर्चना करतात. मी त्यांच्या आयुष्यातील सर्व पापे, कष्ट, दुःख, संकट दूर करतो आणि मृत्यूनंतर त्यांना मोक्षसुद्धा प्राप्त करत असतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमः शिवाय टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.